नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर वृत्तसंकलनासाठी गेलेल्या पत्रकारांवर स्थानिक टोल वसुली करणाऱ्या गुंडांकडून अमानुष हल्ला करण्यात आला. पुढारी न्यूजचे किरण ताजने आणि झी चोवीस तासचे गणेश खरेसह पत्रकार या हल्ल्यात गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेचा बुलढाणा जिल्ह्यातील पत्रकार संघटनांनी तीव्र निषेध केला असून पत्रकारांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धडक घेत शासनाकडे कारवाईची मागणी केली. टीव्ही आणि डिजिटल मीडिया जर्नलिस्ट असोसिएशन आणि जिल्हा पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने निवेदन सादर करण्यात आले. पत्रकारांवर होत असलेल्या वारंवार हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांना शस्त्र परवाने देण्याची मागणी जिल्हा अध्यक्ष फहीम देशमुख यांनी केली, तर कार्याध्यक्ष संदीप वानखेडे आणि जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजितसिंग राजपूत यांनी हल्लेखोरांविरुद्ध पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कठोर कारवाईची मागणी केली. यावेळी जिल्हाभरातील इलेक्ट्रॉनिक, प्रिंट आणि डिजिटल मीडियाचे पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये दोन दिवसापूर्वी झी चोवीस तास आणि पुढारी न्यूज यांच्यासह इतर पत्रकारांवर भ्याड हल्ला झालेला आहे. या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि इतर संघटना जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. विविध मागण्या करण्यात आला. आमची थेट अशी मागणी आहे की जर पत्रकारांना न्याय देता येत नसेल तर पत्रकारांना आत्मसंरक्षणासाठी शस्त्राचा परवाना द्यावा, अशी थेट आम्ही आज मागणी केली. या या गुंडांवर, गावगुंडांवर कडक कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर मकोका लावण्यात यावा, अशी मागणी सुद्धा आम्ही आज या निवेदनाच्या द्वारे करण्यात आलेली आहे.
त्र्यंबकेश्वर या ठिकाणी वृत्तसंकलनासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पुढारी न्यूज चॅनल आणि झी चोवीस तासचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासह इतर चॅनलच्या प्रतिनिधीवर भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे. या घटनेचा बुलढाणा टीव्ही जर्नलिस्ट आणि डिजिटल मीडियाच्या वतीने आम्ही या ठिकाणी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि या संपूर्ण गावगुंडांवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत केलेली आहे.